नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश केळसकर आणि तुम्ही बघता तुमचं आवडतं चॅनल PKX Creation. आणि मी आलो आहे Sangmeshwarमधील kondambedमध्ये आणि इथे माझ्यासोबत आहे मामाचा मुलगा मेघन नागवेकर. तर आम्ही दोघं येथील पुरातन शिवमंदिरं पाहणार आहोत.
तर डे वन आम्ही शिवदर्शनाला सुरुवात केली कसब्यामधील कर्णेश्वर मंदिरापासून. Kasba एक्झॅक्टली kondambedच्या ऑपोजिट साईडला आहे. मुंबई गोवा हायवेला असलेला शास्त्री पूल क्रॉस करून लगेचच लेफ्ट साईडला Kasba रोड आहे आणि राईट साईडचा रोड जातो ratnagiri गोव्याच्या दिशेने. तर लेफ्ट घेऊन आम्ही निघालो कर्णेश्वर मंदिर पाहायला. Kasba Sangmeshwar शहराला खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती संभाजी महाराज जेव्हा पन्हाळ्यावरून रायगडला निघाले होते तेव्हा ते कसब्यामधील सरदेसाई वाड्यात राहिले होते आणि तेव्हा मुघलांनी त्यांना कैद केले. पुढे आम्ही येऊन पोचलो छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. ज्यांच्यामुळे आज देव, देश, धर्म आहे त्यांच्यापुढे नतमस्तक झाल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही. आम्ही महाराजांना वंदन केलं आणि निघालो मंदिराकडे. महाराजांच्या स्मारकापासून पाचच मिनिटात आम्ही येऊन पोचलो कर्णेश्वर मंदिरापाशी. कर्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. देवीने दिलेल्या आदेशानुसार एका रात्रीत हे मंदिर बांधण्याचा संकल्प पांडवांनी केला होता. त्यानुसार या मंदिराचे बांधकाम करण्यात आले होते. मंदिरातील देव, दानव, नृत्यांगना, किन्नर, यक्ष यक्षिणी आदी मूर्तींचे कोरीवकाम अत्यंत सुंदर आहे. इथे तुम्हाला सूर्यदेवांचं सुद्धा मंदिर पाहायला मिळतं. अप्रतिम कलाकुसरीचा नमुना असलेल्या या मंदिराला नक्की भेट द्या. कर्णेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही निघालो जवळच असलेल्या bhairibhavani मातेच्या दर्शनाला. ही देवी भैरवनाथाची पत्नी असून जोगेश्वरी म्हणून ओळखली जाते. bhairibhavani हे कोकण, मुंबई, ठाणे, रायगड आणि ratnagiri या भागातील अनेक समाजांची कुलदेवता आहे. bhairibhavani मातेचं दर्शन घेऊन पुढे आम्ही निघालो सप्तेश्वरला. कसब्यापासून सप्तेश्वर मंदिर सहा किलोमीटर अंतरावरती आहे. कोकणातील रामक्षेत्र अशी ओळख असलेल्या Sangmeshwar गावातील सप्तेश्वर मंदिर महाराष्ट्रातील प्राचीन शिवमंदिरांपैकी एक आहे. घनदाट जंगलात स्वयंभू महादेवांचं हे स्थान आहे. सप्तेश्वराचे स्थान मध्ययुगीन काळातील प्राचीन जलव्यवस्थापनाचा उत्तम नमुना आहे. येथील नीरव शांततेचा अनुभव घेण्यासाठी व येथील जलव्यवस्थापन पाहण्यासाठी अनेक भाविक व पर्यटक येथे येत असतात. येथील मुख्य आकर्षण असलेल्या एक कुंडात सात झऱ्यांचे पाणी एकत्र होऊन येते. त्यामुळे या स्थानावर असलेल्या मंदिराला सप्तेश्वर मंदिर असे म्हटले जाते. सप्तेश्वराचं दर्शन घेऊन पुढे आम्ही निघालो मार्लेश्वरला. sahyadri तले गडकिल्ले आणि महादेवांचे मंदिर हा सर्वात माझा आवडता विषय. त्यातलंच एक म्हणजे मार्लेश्वर मंदिर.
मार्लेश्वर हे ratnagiri जिल्ह्यातील Sangmeshwar तालुक्यातील एक जागृत शिवस्थान आहे, जे sahyadri च्या कुशीत नैसर्गिक गुहेत वसलेले आहे. Sangmeshwar बसस्टँडपासून चाळीस किमी अंतरावरती असलेला हा प्राचीन कंधारा महादेवांचा निवास मानला जातो. या मंदिराच्या जवळच कोसळणारा बारामाही धारेश्वर धबधबा आणि मकर संक्रांतीला होणारा गिरजाई देवीसोबतचा विवाह सोहळा ही येथील प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. मंदिरात जाण्यासाठी सुमारे पाचशे ते पाचशे वीस पायऱ्या चढाव्या लागतात. मंदिराच्या गुहेमध्ये अनेक सर्प आहेत, पण ते भाविकांना दंश करत नाहीत. निसर्ग आणि अध्यात्माचा सुंदर मिलाफ असलेल्या या ठिकाणी trekking साठी उत्तम सोय आहे. दरवर्षी यात्रेदरम्यान सुमारे दोन लाख भाविक हजेरी लावतात.
तर मार्लेश्वराचं छान असं दर्शन घेऊन आता आम्ही पर परतीच्या प्रवासात चाललो आहे.
तर डे वनमध्ये आपण शिवाची तीन देवस्थाने पाहिली. आता भेटूया डे टूमध्ये.
काल Sangmeshwar डे वनमध्ये आपण शिवाचे तीन देवस्थानं केली. त्यानंतर आज Sangmeshwar डे टूमध्ये आपण लोटेश्वरला जाणार आहोत.
Loteshwar ratnagiri जिल्ह्यातील dugave गावामध्ये आहे. Sangmeshwar पासून dugave त्रेपन्न किलोमीटर तर ratnagiri पासून बावीस किलोमीटर अंतर इतके आहे. लोटेश्वर मंदिर. मंदिर म्हटले की मोठे प्रांगण, कळस, दीपमाळ, सभामंडप, गाभारा असे चित्र डोळ्यासमोर उभे राहते. मात्र ratnagiri जिल्ह्यातील dugave येथील स्वयंभू लोटेश्वर मंदिर यास अपवाद आहे. हे मंदिर चक्क एका ओढ्यातील मोठ्या जांभ्या दगडावर उभे आहे. केवळ एका दगडावर उभे असलेले हे आगळे वेगळे व दुर्मिळ मंदिर पाहण्यासाठी दररोज येथे शेकडो भाविक येत असतात. दोनशे ते अडीचशे वर्ष प्राचीन असलेल्या या मंदिरातील लोटेश्वर जागृत असून तो मनोकामना पूर्ण करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराची आख्यायिका अशी की येथील एक गुराखी गावातील ब्राह्मणाच्या गायी दररोज या भागात चरायला आणत असे. त्यातील एक गाय गुराख्याची नजर चुकवून कळपातून बाजूला जाऊन आज जेथे मंदिर आहे त्या पाषाणाजवळ येत असे. ओढ्याच्या मध्यभागी असलेल्या पाषाणाभोवती भरपूर वेलींची जाळ जमा झाली होती. त्याच्या आधाराने पाषाणावर चढून ती गाय त्यावर आपला पाणा सोडी आणि पुन्हा येऊन कळपात मिसळत असे. घरी आल्यावर गाय दूध देत नसल्याने ब्राह्मणाने गुराख्यावर संशय घेतला. गुराख्याने गायीवर पाळत ठेवल्यावर त्याला हा प्रकार समजला व त्याने ब्राह्मणाला याबाबत सांगितले. हे ऐकून क्रोधित झालेल्या ब्राह्मणाने कोयत्याने ह्या पाषाणावरील वेलींवर घाव घातला असता वेलींचे जाळ तुटून त्याखाली असलेले शिवलिंग दिसले. घडलेला प्रकार समजल्यानंतर सर्व गावकरी येथे जमा झाले आणि ते शिवलिंगासमोर नतमस्तक झाले. या शिवलिंगाचे दर्शन झाले तो दिवस पौष महिन्यातील सोमवार होता.
कोयत्याच्या आघाताने या पाषाणावरील शिवलिंगाला छेद गेला, तो आजही दिसतो. दोन हजार अठरामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते मंदिराच्या कलशरोहण आणि जीर्णोद्धार सोहळा पार पडला व त्यानंतर कौलारू मंदिराचे घुमटाकार मंदिरात रूपांतर होऊन मंदिराला सध्याचे स्वरूप आले.
तर नुकतंच आम्ही लोटेश्वराचं दर्शन घेतलं. इथून आम्ही ॲक्च्युली प्लॅन केलेलं की धुतपापेश्वरला जायचं, पण बरंच वाजलेत, तर त्यामुळे आम्ही हा प्लॅन स्किप केला. सो नेक्स्ट टाईम हा प्लॅन करणार आहोत.
तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.